काय आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकर एका खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी भी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जस माझ्या मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तस आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय बाहुलींनो सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा दुधे छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मग अशी सांगितलं त्याच्या खात्यात सहा हजार मोदी साहेबांच्या कडनं सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे हे काम फक्त का महायुतीच सरकारच करू शकलं